नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताच्या इतिहासातील एका काळ्या दिवसाबद्दल माहिती घेणार आहोत. तो म्हणजे सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्याबद्दल. हा हल्ला फक्त मुंबईचाच नाही, तर देशाच्या हृदयावर झालेला होता. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पाकिस्तानमधील दहशतवाद्यांनी मुंबईतील ताज हॉटेल, ओबेरॉय हॉटेल, सी एस टी railway स्थानक आणि नरिमन हाऊस यासारख्या ठिकाणी भीषण हल्ला केला. मित्रांनो, या हल्ल्याची पार्श्वभूमी, हा हल्ला पाकिस्तानमधील लष्कर ए तोयब या दहशतवादी संघटनेने रचला होता. दहा दहशतवादी समुद्रमार्गे कराचीहून मुंबईत पोहोचले. त्यांचा उद्देश होता की भारतात भीती पसरवणे, शांतता भंग करणे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला कमजोर दाखवणे. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबरची रात्र संध्याकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी दहशतवाद्यांनी सी एस टी स्थानकावर गोळीबार सुरू केला. नऊ वाजता ताज हॉटेल, ओबेरॉय हॉटेल आणि नरिमन हाऊस येथे हल्ले सुरू झाले. ताज हॉटेलमध्ये अनेक पर्यटक, कर्मचारी आणि पाहुणे अडकले होते. दहशतवाद्यांनी हॉटेलमध्ये प्रवेश करत मोठा विध्वंस केला, बॉम्बस्फोट घडवले आणि गोळीबार केला. ताज हॉटेलच्या शिखरावर आग लावली, ज्यामुळे हा हल्ला अधिक गंभीर वाटला. तसेच ओबेरॉय हॉटेल आणि नरिमन हाऊसमध्येही दहशतवाद्यांनी गोळीबार आणि स्फोट केले. नरिमन हाऊसमध्ये एका ज्यू कुटुंबाला ओलीस धरले. बचाव कार्यासाठी सुरक्षा दलांनी एन एस जी कमांडो बोलावले. सुरुवातीला स्थानिक पोलीस आणि कमांडोजनी हाताळण्याचा प्रयत्न केला. नंतर एन एस जीच्या विशेष जवानांना दिल्लीहून आणले गेले. त्यांनी ताज हॉटेल, ओबेरॉय हॉटेल आणि नरिमन हाऊस रिकामे करण्यासाठी ऑपरेशन सुरू केले. हॉटेल रिकामे करण्यासाठी तब्बल साठ तास लागले. शेवटच्या क्षणापर्यंत दहशतवाद्यांनी लपून हल्ले केले. या हल्ल्यात एकूण एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये अठरा सुरक्षा कर्मचारी आणि सव्वीस परदेशी नागरिकांचा समावेश होता. तीनशेहून अधिक लोक जखमी झाले. ताज हॉटेल आणि इतर ठिकाणी मोठे नुकसान झाले. एकमेव जिवंत पकडलेले दहशतवादी अजमल कसाब, त्यांच्यावर न्यायालयात खटला चालवला गेला आणि दोन हजार बारा साली त्यांना फाशी देण्यात आली. मित्रांनो, सरकारी कारवाई, देशाच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आले. समुद्र सुरक्षेसाठी विशेष पथक तयार करण्यात आले. N I A, National Investment Agency स्थापन केली. जागतिक पातळीवर अनेक देशांनी भारताला पाठिंबा दिला. पाकिस्तानमधील दहशतवादी तळाविरोधात जागतिक दबाव वाढला. तर मित्रांनो, सव्वीस अकराचा हल्ला आपल्या देशाच्या सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित करतो. शूर जवानांच्या त्यागामुळे आपण सुरक्षित आहोत. त्यांच्या बलिदानाला आपण सलाम करूया. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.